हां, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर अ, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. तर आम्ही अ, आज इंडिपेंडन्स डे असल्यामुळं आम्ही चाललो आहे आज फ्लॅग फ्लॅग होस्टिंगसाठी. आणि अ, तिथून अ, नंतर ना आम्ही तुम्हाला दाखवूया कसं इंडियामध्ये इथे फ्लॅग होस्टिंग होतं. इथे जवळच आहे मंदिर, मंदिराच्या मध्ये फ्लॅग होस्टिंग आहे, तर तिथे जाणार आहे. आणि अ, तर आणि तिथे मग फ्लॅग होस्टिंग झाल्यानंतर ना प अ, काही लोक भेटतील पण, तर त्यांना पण दाखवूया. तर कोमल आणि आदिश रेडी आहेत. आदिशने व्हाईट कुर्ता घातलाय, कोमलने ब्ल्यू
अशोक चक्राचा आहे कलर.
अशोक चक्राचा कलर घातला आणि मी व्हाईट कलर घातला आहे शर्ट. तर अ, च तर चला आता जाऊया, उशीर झालेला आहे ऑलरेडी, कारण की सेवन फिफ्टीनला शार्प फ्लॅग होस्टिंग होतं इथं सव्वा सात वाजता. नंतर ना प्रोग्राम असतो सेवन फोर्टी फायपर्यंत, कारण की सर्वांना ऑफिस वगैरे असतं ना, त्यामुळं अं, या ठिकाणी कसं आहे लवकर फ्लॅग होस्टिंग होतं. पण एम्बॅसीमध्ये आम्ही जाणार नाही आहे, एम्बॅसीमध्ये पण फ्लॅग होस्टिंग होतं. आणि अं, तिथे अं, खूप म्हणजे तिथं ना नाईन ओ क्लॉकला स्टार्ट होतं, इलेवन ओ क्लॉकपर्यंत असतं, पण ते ऑफिस आवर्समुळं ते जमत नाही भरपूर लोकांना.
त्यांच्या गाडीत सगळे.
आणि अं, आणि आम्हाला पण इकडनं लांब पडतं एम्बॅसी, इंडियन एम्बॅसी. तर अं, त्या त्यामुळं आम्ही काही अं, कधी लास्ट इयरला गेलो होतो, पण यावर्षी काही गेलेलो नाही तिकडे. अं, तर चला निघूया आता.
सकाळ सकाळी फ्रेश वाटतंय आणि स्वातंत्र्य दिन आहे म्हटलं थोडासा अभिमान, प्राऊड फील होतंय.
तर कसं काय वाटतंय तुम्हाला? हां हां तरी आपण फ्लॅग वगैरे असं काहीतरी घेऊन जायला पाहिजे होतं, असं खिशाला वगैरे लावून.
छान वाटत.
लहान असताना आपण जसं अं, लावायचो स्कूलमध्ये, तसं अं, खिशाला लावायला पाहिजे होतं.
हा
आदिश, तुला काय वाटतंय? तू तू भरपूर, मला वाटतं लास्ट इयरला, लास्ट इयरला नाही, टू इयर्स बॅक आपण दोघांनी अटेंड केलं होतं, आठवतंय तुला इंडियन एम्बॅसीमध्ये?
हा मी नव्हते तेव्हा.
हा, त्यावेळेस कोमल नव्हती, आम्ही दो दोघंच होतो, मी आणि आदिश. आणि अं, दोघांनीच जाऊन अटेंड केलेलं, छान वाटलेलं. आदिशला पण मज्जा आलेली, कारण की तिथं त्या तिथं प्रोग्राम्स वगैरे असतात स्कूलचे वगैरे. आणि अं, तिथे भरपूर भरपूर लोक येतात, म्हणजे अं, खूप मोठं ग्राउंड आहे तिथे, तर तिथे ते करतात.
बघा आतमध्ये हे चालू आहे सगळं. हा.
On behalf of Team I C A, I extend a warm welcome to you all. Today we gather here to celebrate seventy-ninth Independence.
Let's salute our national flag.
Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Jai Vande.
Mataram.
Thank you.
Peace and progress. Here in Lagos, far from India, our hearts still beat in rhythm with every Indian back home. Nigeria, our second home, shares with us a history of struggle.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे.
The first state to come is Arohi and Bhavya, representing Gujarat. Please, everybody, please encourage these children. Arohi and Bhavya representing Gujarat.
Next coming in, Lavanya and Jasneet, representing Punjab. Uttar Pradesh. I know you guys have not had the breakfast, so breakfast representing Rajasthan. Manikpure and Pratigna Waghmare representing Maharashtra. Last but not the least, coming up is Kerala and Karnataka. T two. So let's work together for a stronger and brighter India. Please be seated. We have vote of thanks from Mister Nitin Nagine. Request everybody to be seated. We have vote of thanks from Nitin Nagine. I request all the participants, the
Now coming back to the, our today's program, I hope you all have enjoyed it. With the guidance of our president and G S, we have tried to put some cultural events inside and within this uh, stipulation. So let me thank their parents, because without their efforts, this dance performance cannot happen. Program is the cultural walk organized by Dipti Yadav. Missus Dipti Yadav, can you please stand up? We would like to appreciate you and thank you. We
आता कसा होता इंडिपेंडन्स डे कोमल?
मस्त सेलिब्रेट झालाय.
सेलिब्रेट छान झाला ना?
हा, सकाळ सकाळ छान मस्त वातावरण आणि पेट्रिओटिक असं फील येतोय छान.
हां, एकदम फ्रेश वाटलं ना? हो ना, खूप छान वाटलं.
हा.
कारण की अं, जे सॉंग्स वगैरे ऑर्गनाईज केले होते ना लहान मुलांचे वगैरे, ते खूप छान छान सॉंग्स होते. कारण की आम्ही तिथं काढू नाही शकलो, त्याच्यामुळं प्रोग्राम छान झाला.
प्रोग्राम मस्त झाला.
एकदम असं फ्रेश वाटलं आणि पेट्रॉटिक वाटलं एकदम असं. आणि तो फ्लॅग होस्टिंग किंवा लहान मुलांचे मेनली तो तो जो प्रोग्राम जो होता ना एक अं, लहान मुलांचा, म्हणजे अं, प्रत्येक स्टेटला रिप्रेझेंट करण्याचा, तो छान झाला प्रोग्राम, खूप मस्त होता तो. प्रत्येक स्टेटला रिप्रेझेंट करत होते ते. तर अं, असं होतं. आदिश, कसं वाटलं तुला?
चांगलं चांगलं
हा, चांगलं जरा सांग जरा असं कसं वाटलं तुला?
चांगलं होतं.
छान ना? ओके, चला. आदिश, काय काय मिळालं तुला? अं,
वडापाव मिळाला आणि वडा छोटा.
वडापाव आणि छोटा वडा दाखव.
दाखव दाखव.
पाव मोठा, वडा छोटा.
अरे वा, आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर आम्हाला तिथं थोडंसं वडापाव वगैरे होता, लाडू मिळालेत.
आणि शाळेत भेटतात तसे लाडू.
हा, जसं लहान असताना मिळायचे ना लाडू, ते शाळेमध्ये जर पूर्णपणे इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशन झाल्यानंतर जो मिळायचे ना, तसं त्या टाईपमध्ये मिळत आहेत.
हा,
छान होतं प्रोग्राम, एकदम मस्त मजेत. आणि तो तो सर्व असं ऑर्गनाईज वगैरे छान केलं होतं, ट्राय कलरमध्ये केलेलं, इंडियाचं फ्लॅग वगैरे किंवा सॉरी इंडियाचं तो इंडियाचं असं लिहिलेलं होतं ते. परत बलून्समध्ये इंडियन्स इंडियाचा फ्लॅग तयार केलेला, तो छान केलेला. परत ऑर्गनायझेशन छान होतं, पेट्रॉटिक सॉंग्स वगैरे होते. आधीच कोणतं सॉंग्स आवडलं कोमल तुला? कोणतं सॉंग्स आवडलं पेट्रॉटिकमधलं? ते मुलीचं आवड केसरिया ना, केसरियाचं छान केलं त्या मुलीने.
केसरिया. हा.
हां, छान होतं. आवाज स्टार्टिंग स्टार्टिंगला पीक चांगलं केलेलं तिने, नंतर ना थोडंसं झालं होतं त्याचं.
आधीच तुला काय आवडलं प्रोग्राम मध्ये? कोणाचा डान्स, कोणाचं काय? सगळं. सगळं आवडलं हरीशला, सगळंच आवडलंय.
सगळं आवडलं तुला? अरे वा, छान छान.
लास्टला ते नाही का एक रॅम्प वॉक झाला, ते पण छान झालं.
हा, रॅम्प वॉक खूप छान होता, खूपच छान, म्हणजे खूपच छान.
म्हणजे सगळे स्टेटला रिप्रेझेंट करत होते आपल्या, तर त्या मुलींचं छान झाला तो शो, मस्त झाला.
हा, करेक्ट. हम्म, करेक्ट, छान होतं. हम्म. तर चला आता आम्ही घरी चाललोय. तर घरी जाऊन मला पण ऑफिसला जायचं आहे. तर आता
हा, हे पण दाखव. आणि पाणी आणि त्यांनी ब्रेकफास्ट साठी आम्हाला सगळ्यांना हे बॉक्सेस दिले.
ब्रेकफास्टसाठी दिलेलं आहे.
आणि इथं पाहिलं तुम्ही वडापाव, अशा पद्धतीत सगळं त्यांनी दिलेलं आहे.
हा, खूप छान ऑर्गनाईज केलं, पण असं देत नाहीत कुठे असं. तर असं पूर्णपणे दिलेलं आहे त्यांनी. आणि आता जाऊया घरी, जाऊया घरी जाऊन ऑफिससाठी रेडी झालेलो आहे. आता ऑफिसमध्ये ब्रेकफास्ट करून थोडंसं जाऊया घरी ऑफिसला. तर चला आता ब्लॉग एंड करण्याची वेळ ब्लॉग एंड करण्याची वेळ झालेली आहे. तर तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक्स करा, शेअर करा. Independence Day, happy Independence Day, bye.